रणजित, अरे परवा मॅच आहे इंडिया इंग्लंड.
बोल ना.
मी शंभर टक्के सांगतो, इंग्लंडच जिंकणार, बघ तू.
मी आपला शब्द आहे, इंडिया जिंकणार.
जर इंग्लंड जिंकली, दाढी आणि मूछ दोन्ही काढायला लागतील ना तुला.
चालेल ना, ठीक आहे, पण जर इंडिया जिंकली तर तुला दाढी आणि मूछ काढावं लागेल, लक्षात ठेव हा.
हा, चालेल ना भाई, लागली, चल लागली.
तुला साडीच नेसवतो आहे.
The next day.
काय रणजित, काल इंग्लंड जिंकली. अरे रणजित, दाढी काढणार होतास, काय झालं? मला साडी नेसवणार होतास ना? हे घे, साडी आणली तिच्यासाठी, नेस आता नेस. टाळ्या वाजून मला दाखवत
नेसवतो आहे.
बाई, आता कसं वाटतंय? असं असं चालायचं बाई.